उपवासासाठी उत्तम अशी रेसिपी म्हणजे साबुदाणा वडा. उपवासाला तीच तीच खिचडी खाऊन किंवा खीर खाऊन कंटाळा येतो, तर खमंग असा साबुदाणा वडा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, Supriyas kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ashadi ekadashi जवळ येत आहे, त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये श्रावण महिनाही चालू होईल, तर उपवास चालू होतील. चला तर मग एक मस्त अशी रेसिपी पाहूयात. यासाठी आपल्याला साबुदाणा लागणार आहे. मी एक वाटी साबुदाणा आदल्या रात्री भिजत ठेवला होता. कमीत कमी सहा ते सात तास तरी साबुदाण्याला भिजवायचा आहे, त्यामुळे तो छान भिजला जाईल. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व जे शेंगदाणे असतात ते भाजून त्याचं बारीक असं कूट केलेलं आहे व ते घातलेलं आहे एक अर्धी वाटी. भाजलेल्या शेंगदाण्यांमुळे एक खमंगपणा येतो. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच मीठ व शेंगदाण्याचं कूट टाकायचं म्हणजे ते छान मिक्स होतं. त्याचबरोबर येथे दोन बटाटे मी मोठ्या आकाराचे उकडून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण एकत्र घेणार आहे. इथे आहे साबुदाणा व त्यात मीठ व कूट घातलेलं आहे. त्याचबरोबर उकडलेले दोन बटाटे, हे मिरचीचं लाल तिखट आहे. त्याचबरोबर हे आहे हिरवी मिरची व थोडे शेंगदाण्याचं बारीक केलेलं वाटण आहे. यामध्ये तुम्ही जिरे पण टाकू शकता, पण उपवासासाठी जिरे काही ठिकाणी चालत नाहीत, त्यामुळे टाकलेलं नाही. फक्त हिरवी मिरची व शेंगदाण्याचं वाटण आहे. आता हे सर्व आहे ते छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यात वाटले तर कोथिंबीरही टाकू शकता जर तुमचा उपवास नसेल तर. तर हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्ण एकजीव झालं पाहिजे, जेणेकरून जे आपण साबुदाण्यामध्ये मीठ टाकलं आहे तेही सगळ्याला लागलं पाहिजे म्हणून. तर छान असे हाताने याला मिक्स करून घ्या. यामध्ये पाण्याची बिलकुल गरज नाही. जर हे तुमच्या हाताला चिटकत असेल तर थोड्या प्रमाणात हाताला तेल लावा व मिक्स करून घ्या. आता मी तेल लावून याचे छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही वडे बनवू शकता. वडे बनवताना गोल आकार केल्यानंतर त्याला थोडंसं दाबायचं आहे, जेणेकरून त्याला चपटापणा येईल, तळताना ते बरं पडतं व आतूनही छान वडे शिजले जातात. अशा पद्धतीने छान असे वडे बनवून घ्यायचे आहेत. एक वाटी साबुदाणा व दोन बटाट्यामध्येही खूप सारे वडे होतात. इथे पाहू शकता तुम्ही, सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण याला तळून काढणार आहे. तर यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान प्रमाणात गरम झालं की यामध्ये आपण एक एक वडा सोडायला चालू करणार. थोडं सावकाश सोडायचं आहे, कारण की वडा सोडल्यावर तेल अंगावर उडू शकतं.
वडे सोडल्यानंतर लगेच घाई करायची नाही आहे त्याला पलटायची, थोडा वेळ जाऊ द्यायचा आहे, एक दोन ते तीन मिनिट. त्यानंतर वडे छान असे पलटायचे आहेत. तुम्ही जर लगेच घाई केली व वडे पलटले तर ते मोडू शकतात व छान बनत नाहीत. व मध्यम आकाराच्या गॅसच्या आचेवर याला तळून घ्यायचं आहे. तळायला एक सात ते आठ मिनिट लागतात, पण खूप खमंग असे वडे तयार होतात. सगळे वडे तळून घेतलेले आहेत, ते पाहू शकता. हे वडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, त्याचबरोबर खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मेन्शन करते, तुम्ही चेक करू शकता. उपवासाला नाही तर तुम्ही हे वडे पावसाळ्यामध्ये सुद्धा बनवू शकता. खमंग अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर इव्हनिंगच्या स्नॅक्ससाठी हे वडे उत्तम ऑप्शन आहेत. तर ही साधी सोपी वड्याची रेसिपी आहे. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंट करायला विसरू नका व अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सुप्रियाज किचनला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. परत भेटू मस्त अशा नवीन झणझणीत व चटपटीत रेसिपीसोबत. धन्यवाद.